नमस्कार. राज्यातील पावसासंदर्भातील मोठे अपडेट समोर आले आहे. राज्यात पुन्हा एकदा पाऊस सक्रिय झाला आहे. राज्यात पुढील 3 दिवस मुसळधार पाऊस कोसळणार आहे असा अंदाज हवामान विभागाकडून देण्यात आला आहे. त्यामुळे नागरिकांनी सतर्क बाळगण्याचे आवाहन देखील देण्यात आले आहे. हवामान विभागाने विदर्भ, खानदेश, मध्य महाराष्ट्र व कोकणातील सर्वच जिल्ह्यात जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. याशिवाय मराठवाड्यातील काही भागात हलक्या ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पाऊस कोसळणार आहे असा देखील अंदाज दिला आहे. यानंतर धुळे, नंदुरबार आणि सातारा जिल्ह्यात जोरदार पावसाचा अंदाज आहे. राज्यात मेघगर्जनेसह पाऊस पडू शकतो. मराठवाडा, विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाने आज रत्नागिरी, सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, सातारा आणि सांगली जिल्ह्यात पावसाचा येलो अलर्ट जारी केला आहे. तर मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, धुळे, अहमदनगर, पुणे आणि सोलापूर जिल्ह्याच्या बऱ्याच भागात पावसाचा इशारा देण्यात आला आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, परभणी, धाराशिव जिल्ह्यात ढगांच्या गडगडासह मुसळधार पाऊस पडू शकतो. दुसरीकडे विदर्भातील बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यात देखील जोरदार स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर शेतकरी मित्रांनो, पावसाचा जोर हा वाढत चालला आहे, तर काही ठिकाणी ढगांच्या गडगडासह जोरदार पाऊस होईल. असेच नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.